जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर तुम्ही आमचा कालचा ब्लॉग बघितला असेल तर आम्ही गावी घराच्या पूजेसाठी आलेलो. तर आणि मस्त इथे वातावरण बघा ना किती छान झालं, छान पाऊस पडतोय. त्यात म्हटलं काहीतरी गरमागरम नाश्ता करावा, तर मम्मी चुलीवर आता काहीतरी आमच्या नऊ दहा जणांसाठी ना नाश्ता बनवते. तर चला तिकडेच जाऊन बघूया ती काय बनवतीये. चला. आणि म्हणजे हे बघा ना, वातावरण इतकं छान आहे गावचं आणि सगळ्या गावच्या भाज्या लावल्या. ते बघा अळूची पानं आहेत, बाकीची कारली, टोमॅटो असं सगळं लावलं आहे. बाजारात जायची गरज नाही, इतक्या जास्त भाज्या आहेत. चला आई बघूया. इथे मम्मी ना इथे चूल पेटवायसाठी एक रूम केली आहे, तिथे बसली आहे. तर बघूया काय बनवते. मम्मा काय बनवते?
मी बनवते आज नाश्त्याला चुलीवरचे पोहे.
ओके, तर सगळ्या भाज्या कटिंग चालू आहे, त्या भाज्या कट करते आणि तुम्हाला भेटते मी पाच मिनिटात पोहे करताना. तर म्हणजे हे बघा मस्त असं तेल तापलेलं आहे आपलं आणि त्याच्यात जिरी मोहरी ॲड केलं आहे मम्मीने. जिरी मोहरी छान तडतडू द्यायची आहे, जेणेकरून पोह्याला छान वास येतो. मोबाईल जरा वरतूनच पकडते, गेल्या वेळेस असाच मोबाईल पकडला आणि चुलीच्या आगीने ना इतका गरम झाला की व्हिडिओज काढता येत नव्हते मला. तर अजून तेल थोडंसं कमी तापलं आहे, त्यामुळे जिरी मोहरी ना आता तडतडेल. तर हे बघा छान तडतडायला लागले जिरी मोहरी. आता त्याच्यामध्ये आपण ना हिरवी मिरची टाकूया, भरपूर अशी मिरची टाकतोय, थोडंसं झणझणीत भारी वाटतं. आता मिरची पण तळून घेऊया आपण. तर हे बघा मंडळी, छान मिरची देखील तडतडले. चुलीवर पटकन होऊन जातं यार गॅसपेक्षा ना. तर आता ह्याच्यामध्ये आपण कढीपत्ता ॲड करूया. मम्मा कढीपत्ता पण टाकणार आहे ना, तर कढीपत्ता ॲड केला आता मम्माने. हे देखील तळून घेऊया मस्त. तर हे बघा म्हणजे मस्त मिरची आणि कढीपत्ता तळलेला आहे आपला. आता आपण ह्याच्यामध्ये कांदा टाकूया. मस्त मम्मीने उभा कांदा चिरून घेतलाय, तो ॲड करूया. आणि कांद्याला मस्त गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत ना तळून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे बघा छान असा आपला कांदा तळलेला आहे, जास्त करपवायचा नाही आपल्याला. आता त्याच्यामध्ये ना मम्मी टोमॅटो ॲड करणार आहे. तिला पोह्यात टोमॅटो पहिला लागतो, बटाटा पण टाकते ती, पण आज नाही टाकत आहे because सगळेच खात नाही ना त्याच्यामुळे. मग इथे तिने टोमॅटो टाकले. आता टोमॅटो पण छान मेल्ट होऊ देऊया आपण. तर म्हणजे मस्त असा आपला टोमॅटो वगैरे शि कांदा तळून घेतला तेलात आणि आता त्याच्यामध्ये ना हळद मीठ टाकून मम्मीने पोहे टाकले. हे बघा इतके पोहे आहेत, आता ते मिक्स करता करताच थोडंसं हे होणार आहे. हळद थोडीशी कमी वाटते, सो मम्मी आता वरतून अजून ॲड करते. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि तेल थोडं जास्तच टाकायचं, पोह्यात तेल जरा जास्त असलं की चांगले लागतात. तर हे आता ना मिक्स करून घेते आणि मग भेटते तुम्हाला दोन मिनिटात.
हे बघा, छान आपले पोहे मिक्स झालेले आहेत. आता आपण अजून थोडे चार पाच मिनटं ठेवूया गॅसवर, सॉरी चुलीवर. आणि म्हणजे पोहे बनवताना ना त्यात थोडीशी साखर टाकायची, जेणेकरून टेस्ट छान येते आणि पोहे आपले एकदम असे सॉफ्ट होतात. तुम्ही पोह्यामध्ये शेंगदाणे, वाटाणे, आपले मटार असतात ना ते टाकू शकतात, पण नव्हते जे होतं त्याच्यात मी केलं आहे. तर आता मस्त गरमागरम चुलीवरचे पोहे रेडी आहेत, काढून घेऊया सर्विंग बाउलमध्ये. तर मंडळी मस्त असे आपले गरमागरम चुलीवरचे पोहे रेडी आहेत. तर आता आम्ही गावी आलो म्हटल्यावर गावच्या अशा रानभाज्या वगैरे ह्यांचे देखील तुम्हाला व्हिडिओज आपल्या चॅनलवर बघायला भेटतील. ग खूप गडबड आहे कामाची, त्यातून पण मी व्हिडिओ बनवते तुमच्यासाठी. तर बघूया आता रोज एक व्हिडिओ टाकायचं असं ठरवलं आहे, पण बघूया आता गावी आले म्हटलं हे बघा ना भाज्या वगैरे सगळ्या गावच्या लागलेत. सो त्याचं गाव रानभाज्या वगैरे शेतात उगवलेल्या आमच्या भाज्या असं सगळ्यांचे व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. सो स्टे ट्यून. आणि आता मी गरमागरम पोहे आहेत, पाऊस देखील पडतोय हे बघा, तर गरमागरम पोहे खाते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.